आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी फॅमिली रेस्टॉरंट, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. यायला विसरू नका.
नमस्कार, मी संदीप देशमुख, लोकनियुक्त सरपंच निमोन. काल आपल्या भोजापूर पूरचारीचं पाणी जे आहे ते नान्नज तुम्हाला इथे पोहोचलं. ज्या 40 वर्षांमध्ये माझ्या आमदाराला तिथं पाणी नेता आलं नाही, त्या ठिकाणी आपल्या नान्नज गावातील तळेगाव गटातील सर्व शेतकऱ्यांनी, मग त्यामध्ये किसनदादा चत्तर असतील, त्यानंतर भीमराज अण्णा चत्तर असतील, त्यानंतर प्रकाशजी सानप असतील, त्यानंतर आपल्या भागातील पत्रकार गणेशजी दिघे असतील, त्यानंतर संपतजी फड असतील, त्यानंतर त्यांचे इतर सहकारी, या सर्वांनी त्या रात्री त्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले ते पाणी तिथं नेण्यासाठी. परंतु ते पाणी आज त्यांनी नेऊनच दाखवलंय. याबद्दल मी सर्वप्रथम त्यांच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि एक गोष्ट आपल्या सर्वांना सांगतो की संगमनेर तालुक्याच्या माजी आमदारांची हुजरीगिरी करणाऱ्यांना ना आता तरी बाबांनो, अरे तुम्ही हे समजून घ्या का 40 वर्ष तुम्हाला त्या आमदारांना तिथं पाणी नेता आलं नाही. ते पाणी नेण्याचं खरं काम जे आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार अमोल भाऊ खताळ यांनीच केलं आहे. हे आता तुम्ही लक्षात घ्या. यांची गत अशी झाली आहे, बेगाने की शादी में अब्दुल्ला दिवाना. आता पाणी आणलंय अमोल भाऊंनी, पाणी आणलंय माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी, पाणी आणलंय नान्नज आणि तळेगाव गटातील सर्व शेतकऱ्यांनी. आणि काही हुजरेगिरी करणारे म्हणतात का 40 वर्षापूर्वी पुरचाऱ्या बनवल्या. अरे बाबा हो, तुम्ही ही गोष्ट आता समजून घ्या का 40 वर्षापासून त्या पुरचाऱ्यांना कधी थेंबभर पाणी सुद्धा आलं नाही रे. काय ते पेपर घेऊन जनतेला दाखवता का आम्ही पाणी आणलं आणि आमच्या माजी आमदारांनी पाणी आणलं. 40 वर्ष तुमचा आमदार कुठं झोपला होता? 40 वर्ष त्याला पाण्याचा थेंब आणता आला नाही आणि आज तुम्ही सांगताय तर माझ्या आमदारांनी पाणी आणलं. हे गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो. ज्या भोजापूर पूरचारीची जी संघर्ष समिती आहे त्यांच्या सर्वांचे मी माझ्या वतीनं आभार व्यक्त करतो. किसनदादा चत्तर, भीमराज अण्णा चत्तर या सर्वांचे आभार व्यक्त करतो. त्यासाठी लढलेल्या प्रत्येक शेतकऱ्यांचे आभार व्यक्त करतो का त्यांनी मेहनत करून माननीय नामदार विखे साहेबांच्या मागे लागून, अमोल भाऊंच्या मागे लागून आज ते पाणी त्या ठिकाणी नेऊन दाखवलं. पुन्हा एकदा त्यांच्या आपल्या निमोन आणि तळेगाव भागाच्या वतीने त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.